नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला प्रश्न येत आहेत की साहेब, आम्ही तणनाशक फवारला गव्हामध्ये, मात्र तणनाशकाचे पाहिजे तसे रिझल्ट आले नाही, याचं कारण काय? तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण बघा, शिफारस अशी आहे की गहू पेरल्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान जमिनीत चांगला ओलावा असताना मेटॅसल्फ्युरॉन मिथाईल, म्हणजे ब्रँड नाव त्याचं अल्ग्रीप असेल किंवा अजून कोणतं तणनाशक आहे, जमिनीत चांगला ओलावा असताना 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान ते फवारायचं असतं. आपण काय करतो, तण दिसल्यानंतर किंवा तण मोठं झाल्यानंतर ते फवारतो, म्हणजे 30, कोणी 35, कोणी 40 दिवसाला तणनाशक फवारतात आणि त्याचे रिझल्ट आले नाही म्हणतात. हे तणनाशक प्री इमर्जन्स आणि अर्ली पोस्ट इमर्जन्स असल्यामुळं तण हे छोटं असतानाच ते मरू शकतं, म्हणजेच पेरणीनंतर 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान फवारणं महत्त्वाचं आहे. उशिरा फवारल्यानंतर तण मोठं झाल्यानंतर त्याचे पाहिजे तसे रिझल्ट परिणाम येत नाही. तण मोठं झाल्यानंतर जर फवारायचं असेल गोल पानाच्या रुंद पानाच्या तणासाठी तर मग तुम्ही 2,4-Dचा वापर करू शकता. मात्र 2,4-D हे फार सांभाळून फवारावं लागतं, शेजारी पीक नको, तो पंप दुसरा कशाला वापरायचा नाही, अशा अनेक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तर चांगले रिझल्ट येण्यासाठी जमिनीत चांगला ओलावा आणि पेरणीनंतर 20 ते 25 दिवस हे महत्त्वाचं आहे. अल्ग्रीप मेटॅसल्फ्युरॉन मिथाईल. धन्यवाद.